नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव का आणि नाव आणि गावाचं नाव सांगा.
आपलं नाव चंद्रकांत भीमाना पुजारी, गाव हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, हे बकरी आता तुम्ही मला थोडक्यात माहिती दिली.
हो.
सांगोलवाडीचे बाबू तात्या मेटकरी ह्यांच्या वंशाळीमुळे तुम्ही सांगितले.
हो. होय होय सांगितले.
आणि हे पिल्ले तुमच्याच बकऱ्याचे आहेत का?
हो, ह्याच बघायला ही ती एक पिल्ली, ही दोन लावरी.
हां, ही पिल्ले.
हो हो.
आणि चडचण बाजारमध्ये
चडचण बाजारमध्ये दाजी थोरातला एक लाख चाळीसला एक लावार दिलं दोन महिन्याचं.
एक लाख ह्याच्या जोडातलं ते मध्ये व्हॉट्सअपला यूट्यूबला जाहीर झालं होतं.
चाळीसला. हो होय दिलं की. हो, जाहीर झालं की.
मग ह्याच्यातलं एक पिल्लू तुम्ही दिले म्हणायचं.
होय होय.
बर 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 बर. मग आणि त्यातलं एक पिल्लू राहिलं आहे.
राहिलंय.
बर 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 बर. आणि तसेच म्हणजे तुम्ही धनगरी वय म्हणता,
हो, वडील म्हणतात शाहीर गाणे म्हणतात कन्नड.
कन्नड गाणे शाहीर आहेत म्हणायचं.
हो, शाहीर शाहीर भीमाना पुजारी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये भीमान पुजारी म्हणते ती, कर्नाटकमध्ये भीमान माराय म्हणते ती.
भीमांना भीमांना बर बर, म्हणजे ववीचं शाहीर आहेत.
हो, शाहीर आहेत.
बर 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 बर. मग मला काय विचारायचं माहिती आहे का, तुम्ही बी ढोल वाजवताय का शाहीर आहे?
हो, विचारा. नाही, घुमकी वाजवतो, झांज वाजवतो.
बरं, थोडक्यात हे मेंढ्या माऊलीचं हे कुठनं उगम झाला काय सांगता येईल का?
आपलं आपल्या कळत्यापणापासून आमचं वडील राखत आले ते.
हां हां हां
म्हणजे आपला आजोबा राखत होतं.
हां.
आजोबाच्या हातानं वडील राखलं, आता वडील आम्ही राखालोय.
बरं, हे म्हणजे तुमच्या पिढी झालं.
हो.
हे मेंढ्या हे स्टार्टला म्हणजे कसा उगम झाला हे मेंढ्यांचा काय सांगता येईल का तुम्हाला?
नाही, पहिलं माडग्याळ जाती म्हणून मेंढ्या सांगते ती.
हां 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 हां.
माडग्याळ जातीची मेंढ्या म्हणून एवढं ऐकायला आहे आम्हाला.
बर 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 बर, चालते. म्हणजे थोडक्यात म्हणजे माडग्या जातीचं हे मेंढ्या आहे द्या असं तुम्ही म्हणताय.
हो, माडग्याळ जाती. हो, पहिलंच. हो.
बरोबर बरोबर, चाल चालतंय. आणि ही बकरा चॅम्पियन झालेला म्हणायचं.
होय, चॅम्पियन झाले.
आता ह्या बकऱ्याची वयाची किती पिल्ले आहेत आज सध्या? ह्या बकऱ्याची वयाची तुमच्या हातात धरलेल्या त्या.
आता ह्या वयाची इथं नामदेव बिशे म्हणून एक नागटांचा माणूस आहे, त्याने एक नेला आहे.
हां, बर
आणि ते अजून कुठं कुठं नारायणवाडीला एक दिले ते.
बर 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 बर.
हम्म.
आणि कोण?
इथं कनमुचनाळा, इथं तिकोटापाशी.
मग ह्या बकऱ्याच्या पोटची का काय?
नाही, बकऱ्याची पोटची.
ह्या बकऱ्या पोटची.
हो हो.
मग ह्या बकऱ्यासुद्धा पिल्लीसुद्धा चांगली व्हायला लागली ती.
हो, एक नंबर क्वालिटी.
बर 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 चाल चालतंय. आणि अशाच मेंढ्या अशाच भरपूर पुजारी पाहुण्याला वाढ व्हावी अशीच आपल्या बिरुदेवाच्या मायकाच्या माळिंगराया चरणी आशीर्वाद देऊन ह्यांचं भरभराट व्हावं असं मी ही करतो. आणि आपलं नाव एकदा सांगा. आणि
आपलं नाव चंद्रकांत भीमाना पुजारी.
गाव?
हुलजंती.
हुलजंती. आपल्या चॅनेलला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.